दुसऱ्या दिवशी दुपारी अर्जुनचे आई बाबा ट्रिपवरून आले. त्यांना अर्जुन घरी दिसला आणि त्याच्या चेहऱ्याला लागलेलं बघून ते त्याला विचारू लागले. अर्जुनने पण त्यांना वेगळं कारण सांगून शांत केलं. आई बाबा अर्जुनला ओरडत होते आणि ते बघून सायलीला आनंद होत होता. अर्जुनला लागल्यामुळे तो घरूनच काम करत होता. सायली पण घरातील सगळं आवरून अर्जुनची काळजी पण घेत होती आणि कॉलेजला पण जात होती. बऱ्यापैकी अर्जुन ठीक होत होता. आता तो ऑफिसला पण जायला लागला. त्याच्या ऑफिसच्या कामासाठी त्याला बाहेरच्या देशात जावं लागणार होतं. सायली नाराज होती कारण अर्जुन 20 दिवस बाहेर जाणार होता. ती त्याचं सामान पॅक करत होती. त्याला विचारत होती, अजून काय काय लागणार आहे तुम्हाला? अर्जुन मस्करी करत म्हणतो, तू लागणार आहे मला. अर्जुन तुम्ही ना, अगं मला खरंच तू पाहिजे आहेस. बरं तुमचं सामान ठेवलं आहे, पण तुम्ही चेक करून घ्या काही राहिलं तर नाहीये. हो मी चेक करतो, पण तू इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सायली त्याच्याजवळ जाऊन बसते. स्वीटी, मी 20 दिवस नाहीये तर तू तुझी काळजी घे. काम पण कर, पण सांभाळून कर. इकडे तिकडे चालू नकोस. तुझा अभ्यास पण चालू ठेव आणि आधीसोबत भांडण पण कमी कर. सायली शांत बसून अर्जुनचं बोलणं ऐकत असते. सायली त्याला मिठी मारते आणि म्हणते, अर्जुन प्लीज तुम्ही लवकर या ना, मला तुमची खूप आठवण येईल. स्वीटी, आठवण तर मला पण येईल, मी ट्राय करतो लवकर कसं येता येईल ते. आणि तो तिला घेऊन बेडवर आडवा होतो. अहो काय करताय, चला झोपूया. अहो पण आपण तर खूप लेट झोपतो ना, आज तुम्हाला लवकर झोपायचं आहे का? हो मग मी तिकडे जाणार तर तुझ्यासोबत झोपायला नाही मिळणार ना. अर्जुन तुम्ही ना खूप चावटपणा करतात. हो का, थांब आता चावटपणा करतोच मी. आणि काय गं, आई बाबा मला खाली ओरडत होते तेव्हा मला हसत होतीस ना, तुला आता सोडणारच नाही मी. आणि तो तिला घट्ट मिठी मारतो. स्वीटी, मी खूप मिस करेल तुला. अहो मी पण खूप मिस करेल तुम्हाला. I love you sweetie. I love you too अहो. आणि ते झोपून जातात. सकाळी अर्जुनला लवकर निघायचं असतं म्हणून त्याचं आवरून घेतो आणि सायलीला उठवतो. आधी त्याला सोडायला जाणार होता. तो घरातील सगळ्यांना भेटून निघतो. घरात अभयच्या लग्नाची आणि दिवाळीची तयारी सुरू असते. सायली आणि आई काय काय लागणार ते पाहत असतात. सायली पण पूर्ण मनाने सगळं काम करत होती. अर्जुनची आठवण येत होती पण घरच्या लोकांमध्ये मिसळून जायची. दिवाळी जवळ येत असल्यामुळे आई आणि सायली घरातील कामांना लागल्या होत्या. फराळ बनवणे, शॉपिंग, घराची साफसफाई करणे अशी त्यांची कामं चालू होती. अर्जुन बिझी असल्यामुळे सायली आणि त्याचं जास्त बोलणं होत नव्हतं. या सगळ्या कामांसोबत अभ्यास पण करायची. आज धनत्रयोदशी होती. सकाळी मस्त तयार होऊन देवपूजा करून सुंदर अशी रांगोळी काढली होती. संध्याकाळी पूजा करून सगळीकडे दिवे लावून काही फटाके उडवले. दुसऱ्या दिवशी दिवाळी होती. सकाळी सगळे लवकरच उठले. आज मस्त उटणे लावून सायलीने आंघोळ करून आली.
सकाळी सकाळी खूप फ्रेश दिसत होती. सुंदर अशी पैठणी घातली होती. तिचं आवरत होती. तिला माहिती नव्हतं अर्जुन आज येणार आहे. ती तिच्या धुंदीत आवरत होती आणि अर्जुन रूममध्ये येऊन तिला पाहत होता. तिला बघून त्याची विकेट गेली होती. तो मागून जाऊन तिला हग करतो आणि हॅप्पी दिवाळी बायको म्हणतो. त्याच्या अशा पकडण्यामुळे सायली घाबरते. तिला विश्वासच होत नव्हता की अर्जुन आला आहे म्हणून. ती पटकन मागे होऊन आनंदाने त्याला विचारते, अहो तुम्ही खरंच आलात? हो स्वीटी, मी खरंच आलोय. तो तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, आज माझी बायको खूप सुंदर दिसते आहे आणि तिला मिठीत घेतो. सायली पण शांतपणे त्याची मिठी एन्जॉय करत होती. 20 दिवसांचा दुरावा जो होता. सायली त्याच्या मिठीतून बाहेर येत, अहो तुमचं आवरून खाली या. हो आलोच. अर्जुन फ्रेश होऊन खाली येतो. सगळ्यांना भेटून दिवाळीच्या शुभेच्छा देतो. अर्जुन सायलीची ही पहिली दिवाळी होती. दुपारी श्वेताच्या घरी जायचं होतं म्हणून सायली आणि आई सगळे तयारी करत होते. काही वेळाने ते श्वेताच्या घरी जायला निघतात. खूप धमाल करतात श्वेताच्या इथे. अभय आणि श्वेताला पण चिडवत असतात. दोघे लाजून लाल झाले होते. सायली आधीकडे पाहत म्हणते, आपल्या आधीच्या लग्नाचं पण बघावं लागेल. आधी तिची मस्करी करत म्हणतो, सायली तुझ्या लक्षात आहे हेच माझ्यासाठी खूप आहे. मला वाटलं तू विसरली असशील की आधी पण लग्नाचं आहे ते, नाहीतर तुझा नवरा तुमच्या तिसऱ्या लग्नाचं प्लॅनिंग करायचा. अर्जुन आधीच्या पाठीवर मारत म्हणतो, मी तिसऱ्यांदा लग्न करायला तयार आहे, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. आधी अर्जुनला म्हणतो, अरे तुम्ही ना तुमच्या ॲनिव्हर्सरीला लग्न करत जा. तसे सगळे हसतात. आई म्हणतात, ते तिघं वेगवेगळ्या स्वभावाचे असले तरी एकमेकांचे जीव की प्राण आहे. श्वेताचे आई-बाबा म्हणतात, खरंच खूप समजूतदार मुलं आहे तुमची, नाहीतर आजकालची मुलं फॅमिलीसोबत जास्त वेळ घालवायला पण तयार नसतात. हो, आणि आम्हा सगळ्यांना बांधून ठेवणारी म्हणजे आमची सायली. खरं तर तिच्यामुळे आम्ही सगळे एकत्र आहोत. आता पुढे श्वेता पण आल्यावर तिला पण असंच सगळ्यांना सांभाळून आनंदी ठेवावं लागेल. श्वेता पण हसून हो म्हणते. त्यांच्या गप्पा चालूच असतात. काही वेळाने ते घरी जायला निघतात. संध्याकाळी पूजेची तयारी चालू असते. सायलीने मस्त साऊथ इंडियन साडी घातली होती. अर्जुनने पण त्याला मॅच होईल असा कुर्ता घातला होता. दोघे खूप भारी दिसत होते. पूजेला सुरुवात करतात. एक एक करून पूजा करत होते. पूजा झाल्यानंतर सायलीने सगळ्या घरामध्ये दिवे लावले. आदी आणि अर्जुन पण तिला मदत करत होते. नंतर ते फटाके फोडायला बाहेर आले. सगळे मस्त फटाके फोडतात. अर्जुनला वाटतं सायली मोठ्या आवाजाच्या फटाक्यांना घाबरेल म्हणून तो तिला लहान फटाके फोडायला देत होता. आणि इकडे मात्र सायलीला बॉम्ब पाहिजे होता. ती आधीला सांगते आणि अर्जुनच्या समोर बॉम्ब फोडते. तिला बघून अर्जुनला हसू येतं, कारण ती आणि आधी लहान मुलांसारखं भांडून फटाके फोडत होते. फटाके फोडून आत आले. मस्त जेवण केले आणि हॉलमध्ये गेम खेळत बसले. जो जिंकेल त्याला आई-बाबा गिफ्ट देणार होते. एकदा अर्जुन जिंकतो आणि एकदा आधी. त्या दोघांना गिफ्ट मिळते. काही वेळ गप्पा मारून झोपून जातात. दुसऱ्या दिवशी दीपावली पाडवा असतो. सायली आणि अर्जुन सकाळी लवकर उठले होते.
आई बाबांची तर सायली अर्जुनची आंघोळ घालत होती. आदी अभयला चिडवत आता पुढच्या वर्षी तुझा नंबर लागेल. अभय पण हसून आदीला म्हणतो आणि त्याच्या पुढच्या वर्षी तुझा. आणि सगळे हसतात. सायली आणि आई मस्त दोघांना उटणं लावून अंघोळ घालत होत्या. काही वेळाने फ्रेश होऊन मस्त कुर्ता घालून खाली येतात. बाबा आणि अर्जुन पाटावर बसतात आई बाबांना तर सायली अर्जुनला ओवाळत असते. बाबा आईला सोन्याची अंगठी गिफ्ट करतात आणि अर्जुन सायलीला सोन्याचा नेकलेसचा सेट गिफ्ट करतो. सायलीला खूप आनंद होतो. असाच दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी भाऊबीज असते. सायलीने विनीतला पण घरी बोलावून घेतले होते. अभय, आदी आणि विनीत पाटावर बसतात. त्या तिघांना सायली ओवाळते. ते तिघं पण सायलीला गिफ्ट देतात. विनीत जाताना सायलीला घेऊन जातो. सायलीच्या आईबाबांनी तिला बोलावलं होतं. अर्जुन नंतर जाणार होता. सायली तर खूप हॅपी होती माहेरी येऊन. सायली पूनमच्या घरी गेली होती. पूनम सायलीला चिडून अगं विनीत कुठे आहे तुला माहिती आहे का? नाही मला नाही माहिती गं. पण तुला काय झालं आहे पूनम, एवढी का चिडचिड करते तू? अगं बघ ना, मी त्याला कालपासून कॉल, मेसेज केलेत पण त्याने मला रिप्लाय नाही दिला गं. तोच पूनमची आई येते आणि सायलीला सांगते. सायली हिला रेडी कर, एक चांगलं स्थळ आलं आहे, हिला पाहायचा प्रोग्राम करून घेऊ. पूनमला खूप राग येतो पण सायली तिला समजावते आणि तिची तयारी करून देते. पूनम जास्त बोलत नाही पण साडीमध्ये खूप सुंदर दिसत असते ती. काही वेळाने पाहुणे आले. पूनमला बाहेर जायचं नव्हतं पण तिचा नाईलाज होता. सायली तिला बाहेर घेऊन आली. पूनम कुणाकडेच न पाहता खुर्चीवर शांत बसते. मुलाच्या घरच्यांना पूनम आवडते आणि ते तिथेच सांगतात आम्हाला पूनम आवडली, हे लग्न पक्कं समजा. पूनमचे डोळे भरून येतात. ती भरलेल्या डोळ्याने सायलीकडे बघून सांगते मला नाही करायचं हे लग्न. सायली तिला शांत करत तिकडे बघ सांगते. पूनम तिकडे पाहते तर तिला समोर विनीत, त्याचे आईबाबा आणि सायलीची सगळी फॅमिली दिसते. विनीत पूनमला चिडवत म्हणतो आता पण माझ्याशी लग्न करायचं नाहीये का तुला? पूनमला खूप आनंद होतो आणि ती आनंदाच्या भरात विनीतजवळ जाऊन त्याचा हात पकडते. हो करायचं आहे लग्न. पण त्याने काही सांगितलं नाही म्हणून विनीतला मारू लागते. तोच सायली म्हणते ओ वहिनी तुम्ही माझ्या भावाला सगळ्यांसमोर आत्ताच मारत आहात, लग्न झाल्यावर काय करणार काय माहिती. तसे सगळे हसतात. दोघांच्या घरून विनीत आणि पूनमच्या लग्नाला तयार असतात आणि त्याच दिवशी घरातल्या घरात साडी चढवण्याचा प्रोग्राम करून घेतात. लग्नाची तारीख 7 ते 8 महिन्यानंतरची घेणार असतात. सायली मस्करी करत असते. चला यांचं तर झालं फायनल, आता फक्त आदी आणि राकेश राहिले. तसे सगळे हसतात. आज अर्जुन सायलीला घ्यायला आला होता. जावई घरी आला म्हणून सायलीचे आईबाबा चांगला पाहुणचार करत होते.
सगळ्यांना भेटून अर्जुन सायलीला घेऊन घरी येतो. आता घरात अभयच्या लग्नाची तयारी चालू असते. सगळे सायलीला मदत करत होते. पण अर्जुन आदी ऑफिसला गेले की सगळं सायलीलाच पाहावं लागायचं. सायली सगळ्या गोष्टींमध्ये जातीने लक्ष घालत होती. तिने केलेल्या लिस्टप्रमाणे सगळं तिने कंप्लीट केलं होतं. लग्न असल्यामुळे आदीची आई पण आली होती. आज ते सगळे श्वेतासाठी ज्वेलरी घ्यायला जाणार होते. श्वेता तिच्या आवडीचं घेत होती. अभय तर कंटाळला होता पण श्वेतासाठी शांत बसला होता. आई, बाबा, आत्या आणि सायली पण बाहेर जाऊन बसल्या होत्या. अभय थोडं रागात श्वेताकडे पाहतो तशी श्वेता पटकन सगळं सिलेक्ट करते. काही वेळाने घरी येतात. फ्रेश होऊन बसलेले असतात. आई बाबा शांत बसलेले असतात. तोच आदीची आई म्हणते, दादा काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? अगं श्वेतासाठी तर दागिने घेतले खरं, पण इथे सायलीचे दागिने तर गहाण ठेवले आहेत. तिच्याकडे सगळं असून पण ती काही घालू नाही शकणार. अहो मी माझा हार देईल सायलीला घालायला. अगं तुला सायलीचा स्वभाव माहिती आहे, ती नाही घालणार तुझा हार, ती तुलाच घालायला सांगेल. त्यांचं बोलणं चालू असतं तोच तिथे अर्जुन आणि आदी येतात. आदी विचारतो, काय झालं, का एवढं टेन्शनमध्ये आहात तुम्ही? आदी आम्ही सायलीच्या दागिन्यांबद्दल बोलत होतो. अर्जुन आईजवळ जातो आणि म्हणतो, आई तू काहीही काळजी करू नकोस, ही बॅग घे. आणि तो बॅग आईला देतो. आई विचारतात, काय आहे यात? अगं यात सायलीचे दागिने आहे, मी सोडवून आणले. आई बाबा आणि आत्याला खूप आनंद होतो. अर्जुन यात कॅश पण आहेत. हो ती पण असू दे तुझ्याकडे, लग्नाचं घर आहे, कधी काम पडेल सांगता नाही येत. आदी पण त्यांच्याकडून होईल तेवढी मदत करतो. आई बाबांना भरून येतं. त्यांचे भरलेले डोळे बघून आदी आणि अर्जुन म्हणतात, आता प्लीज तुम्ही रडू नका. आई मस्त आल्याचा चहा ठेव. हो ठेवते, ही बॅग आणि सायलीला दे, तिला पण आनंद होईल. चहा पिऊन अर्जुन रूममध्ये जातो. सायली स्टडी करत असते. अर्जुन येऊन तिला मिठी मारतो आणि तिच्या हातात बॅग देतो. ती बॅग ओपन करून पाहते, तिला खूप आनंद होतो आणि ती अर्जुनला मिठी मारून thank you म्हणते. रात्री मस्त जेवण करून रूममध्ये येतात. सायली लाडात येऊन अर्जुन मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो, हेच ना की दागिने कसे सोडवले? सायली मान हलवून हो म्हणते. डिअर त्याचं टेन्शन तू नको घेऊ, तू मस्त अभयचं लग्न एन्जॉय कर. बरं आता तू विचारलं आहेस तर सांगतो. त्या दिवशी बॉक्सिंग मॅच खेळली होती, त्या दिवशी बरेच पैसे मिळाले होते, त्या पैशातून सोडवले दागिने. हॅपी ना? हो खूप हॅपी. तो तिला जवळ घेऊन म्हणतो, स्वीटी तू आता शहाण्यासारखी वागून काम करत आहेस, यातच मला आनंद आहे. अर्जुन तिला उचलून बेडवर घेऊन जातो. अर्जुन सॉरी पण आज खूप थकले आहे मी श्वेताताईंमुळे, त्यांनी खूप फिरवलं सगळ्यांना. स्वीटी झोप तू. अर्जुन तिला जवळ घेऊन झोपतो. सायली पण मस्त झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सायली आणि अर्जुन शॉपिंगला जातात. सायली मस्त डिझायनर साडी घेते. अर्जुन पण तिला मॅचिंग शेरवानी घेतो. अर्जुन तिला 2-3 साड्या आणि कुर्ती घेऊन देतो. सायलीला खूप आनंद होतो. काही वेळाने ते घरी येतात.
लग्नाची तारीख जवळ येत होती. घरात पाहुणे येत होते. सायली तर सगळ्यांचं करण्यात बिझी होती. आईचे नातेवाईक, बाबांचे नातेवाईक बरेच पाहुणे आले होते. सायली सगळ्यांना ज्यूस देत होती. अर्जुन तिला म्हणतो, स्वीटी मला पण ज्यूस दे. एवढ्या सगळ्या पाहुण्यांसमोर तो स्वीटी बोलल्यामुळे सायलीला खूप अवघडल्यासारखं होतं. सायली त्याच्याजवळ जाऊन त्याला ऐकू येईल एवढ्या हळू आवाजात म्हणते, आता स्वीटी बोलला ते ठीक आहे, पुढे एवढ्या लोकांसमोर स्वीटी बोलला ना तर पूर्ण वर्ष उपाशी ठेवेल, लक्षात ठेवा. सायलीचं बोलणं ऐकून अर्जुन शॉक होऊन तिच्याकडे पाहतो. सायली हसून निघून जाते. आधी पण ऐकतो आणि तो अर्जुनकडे पाहून थोडं तोंड दाबत हसत असतो. मेहंदीचा कार्यक्रम मस्त पार पडला. आज अभय आणि श्वेताची एंगेजमेंट होती. सायली सकाळपासून कामाला लागली होती. कारण सगळं काही तिने ठेवल्यामुळे तिलाच माहिती होतं. कुणाला काही पाहिजे असलं की सायलीला आवाज द्यायचे. त्या गडबडमध्ये सकाळी सायलीने नाश्ता केलाच नाही आणि तिला चक्कर आली आणि ती पडली. तिच्या तोंडावर पाणी मारलं तशी ती शुद्धीत आली. आदीने सायलीसाठी ज्यूस घेऊन आणला आणि तिला प्यायला दिला. सायलीने एक घोट पिला आणि तिला कसंतरी झालं आणि तिने उलटी केली. काही म्हाताऱ्या बाया बोलू लागल्या, आनंदाची बातमी आहे. आई बाबांना तर खूप आनंद झाला. सायली तर ऐकून शॉकमध्ये होती. तिला कोणी काही बोलू देतच नव्हतं. आई तिला रूममध्ये घेऊन आल्या. तोच आदी आणि अर्जुन येतात. अर्जुनला सगळे कॉंग्रॅच्युलेशन करत होते. अर्जुनला तर काहीच कळत नव्हतं. एक आजी अर्जुनजवळ येते आणि म्हणते, आता तुला सायलीची खूप काळजी घ्यावी लागेल. त्या आजींचं बोलणं ऐकून तो पळतच सायलीजवळ येतो. रूममध्ये आई सायलीजवळ असते. अर्जुन तिला झोपलेलं बघून तिच्याजवळ जातो. आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, सायली काय झालं? तोच आई म्हणतात, अर्जुन आज मी खूप हॅपी आहे. Thank you सायली बेटा. त्याला काही कळत नव्हतं. आत्या त्याच्याजवळ जाऊन त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, अरे तुझ्या स्वीटीला बेबी स्वीटू होणार आहे. अर्जुन ओरडून काय म्हणतो, आत्या अगं तू काय बोलतेय? अगं हे कसं शक्य आहे? अगं म्हणजे सायलीला बेबी कसं होऊ शकतं? अरे अर्जुन असं काय बोलतोय? आई तुला तर माहिती होतं ना सायलीचे पिरियड्स मागच्या आठवड्यात येऊन गेले. अशी कशी गं विसरतेस आई तू? आई डोक्याला हात लावत, हो रे अर्जुन, आनंदाच्या भरात मी विसरूनच गेले. सगळे नाराज होऊन बाहेर जातात. अर्जुन सायलीजवळ जातो आणि तिच्या गालाला प्रेमाने हात लावत म्हणतो, स्वीटी आता कसं वाटतंय? आणि तुला किती वेळा सांगितलं तुझी काळजी घेत जा, तू का नाही ऐकत माझं? आणि तो तिला मिठी मारतो. सायलीला त्याचा राग येतो कारण तो सगळ्यांसमोर पिरियड्सबद्दल बोलला होता. ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि तिचं आवरायला जाते. सगळे मस्त तयारी करून तयार असतात. काही वेळाने सायली पण येते. सायली पण मस्त पैठणीमध्ये खूप सुंदर दिसत होती. अर्जुन तर तिलाच पाहत असतो. सायली मात्र त्याच्याकडे रागाने पाहत असते. तयार होऊन कारजवळ येतात. अर्जुन आणि अभय पुढे बसतात. सायली सगळ्यांसोबत मागे बसते. अर्जुन ड्राईव्ह करणार होता. कुणाचं लक्ष नाहीये हे बघून त्याने कारमधील मिरर सेट केला, त्याला सायली दिसेल असा.
आणि त्याने FM सुरू केलं. गाणं चालू झालं. तो सायलीकडे पाहत होता. सायली मुद्दाम त्याच्याकडे पाहायचं टाळत होती. हळूहळू सायलीचा राग गेला आणि ती पण मिररमधून अर्जुनकडे पाहू लागली. अभयचं लक्ष गेलं तसं अभय मुद्दाम अर्जुनला म्हणाला, अरे पुढे बघून गाडी चालव, लग्न आहे माझं. तसं ते दोघं भानावर येतात आणि इकडे तिकडे पाहतात. काही वेळाने लॉनला पोहोचतात. एंगेजमेंट असल्यामुळे सगळेच खूप सुंदर दिसत होते. श्वेता पण खूप सुंदर दिसत होती. अभय तर तिला बघून ब्लँक झाला होता. आदी आणि अर्जुन अभयला चिडवतात. अभय लाजून दुसरीकडे पाहतो. काही वेळाने दोघे एकमेकांना रिंग घालतात. सगळ्यांना खूप आनंद होतो. आई आणि बाबांना तर खूप आनंद झालेला असतो की अभयचं लग्न फायनली होणार आहे. सगळं कार्यक्रम शांततेत होतो. फोटो काढतात, जेवण करतात आणि काही वेळाने घरी येतात. अभय आणि श्वेताच्या लग्नात अर्जुन, सायली आणि बाकी सगळे काय काय धमाल करतात बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.